ईव्हीएमच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झाले आहेत. Awhad, Prakash आंबेडकरांकडून शंका व्यक्त करण्यात येते. पराभूत उमेदवारांनी सुप्रीम कोर्टात जावं असं Jitendra Awhad म्हणाले, तर वंचितने आंदोलनाला सुरुवात केली असल्याचं आंबेडकर म्हणाले.
तुम्ही म्हणता ते स्टँड अलोन मशीन आहे, म्हणजे ते कॅल्क्युलेटर सारखं मशीन आहे. कॅल्क्युलेटर सुद्धा स्टँड अलोन आहे. कॅल्क्युलेटर मध्ये 2 + 2 + 2 + 2 8 येतं ना? चुकतं का कधी? कधी 9 येतं का? मग जर हे स्टँड अलोन मशीन आहे आणि कॅल्क्युलेटर सारखं चालतं, तर ह्याच्या 2 + 2 + 2 + 2 12 कसं काय येतं? जे पराभूत झालेत आणि ज्यांना संशय आहे त्या सगळ्यांनी एकत्र येऊन उच्च सर्वोच्च न्यायालयात जावं आणि सर्वोच्च न्यायालयाकडनं आदेश घ्यावा की 45 दिवसाच्या आत सतरा त्यांनी उघडा करावा, म्हणजे आम्हाला कोर्टात जाता येईल.
काँग्रेसकडून अजून कुठलाही प्रतिसाद नाही असं त्या ठिकाणी दिसतंय. आम्ही लवकरच सर्व राजकीय पक्षांशी बोलणार आहोत आणि EVMच्या संदर्भातलं एक बैठक त्या ठिकाणी बोलवल्या जाणार आहे. महाराष्ट्राचे चीफ इलेक्शन ऑफिसर जे आहेत, इलेक्शन कमिशनचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांनी अजून आमच्या पत्राला उत्तर दिलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे.